मानलं तर दुःख आहे, नाही मानलं तर काही नाही. का की सुख आणि दुःख हे मनाची कल्पना आहे. मला जी वस्तू आवडते ते माझ्यासाठी सुख आहे, पण समोरच्या व्यक्तीला आवडत नाही ते त्याच्यासाठी दुःख आहे. ही मनाची कल्पना आहे की सुख आणि दुःख आहे. गीतामध्ये खूप उपदेश दिले परमात्मानी, भगवंतानी, की मनुष्यानी कसा वागावा, कसा राहावा, कसं करावं आणि कशी त्याग करावी. किती लोकांनी गीता वाचली असेल, पुराण वाचले असेल, पण ते काय कृष्ण झाले नाही, काय कोणी अर्जुन झाला नाही. त्याच्या का पाठीचं कारण तो व्यक्ती त्याग करू शकला नाही. गीताचा उलटा करा तर त्यागी होतो. की जो व्यक्ती त्याग करू शकतो तो गीताचा एक एक शब्दाचा अर्थ काढू शकतो. आणि त्याग कसला करावा? जन्मता तुम्ही काय घेऊन आले नाही आणि काय घेऊन जाणार नाही. जी वस्तू तुमची नाही तर त्याग कसला करणार तुम्ही? हाही एक मोठा प्रश्न असतो. तर त्याग कसला करावा की परमात्माने जे तुम्हाला दिले आहे त्याच्यामध्ये संतुष्ट राहावा, हा मोठा त्याग आहे. पण मला हे पण पाहिजे नाही, ते पण पाहिजे नाही, नवऱ्याला त्रास द्यायचा नाही, नवऱ्याने बायकोला त्रास द्यायचा, तुम्ही असं केलं नाही, तुम्ही तसं केलं नाही, असं करू नये. जर तुमच्या मनामध्ये त्यागाची भावना आहे की परमात्माने जी वस्तू दिली आहे त्या वस्तूमध्ये तुम्ही खुश राहा, निश्चित परमात्मा पण तुम्हाला भेटतील आणि प्रसन्नता, सुख आणि शांती तुमच्या घराच्या उमरडात येऊन उभी राहील. निश्चित या संसारामध्ये दैत्य प्रवृत्तीचे पण लोक असतात, कोणाचं सुख कोणी बघू शकत नाही. त्यासाठी आपल्या ऋषीमुनींनी, आचार्यांनी खूप असे शास्त्रामध्ये मंत्र दिलेले आहे, साधना दिलेली आहे, असे अनेक प्रकारचे प्रयोग दिलेले आहे की ज्याच्या कारणाने मनुष्य त्या दुःखाला निवारण करू शकतो, त्या शत्रूचा संहार करू शकतो. का की शब्दामध्ये खूप ताकद आहे, मंत्रामध्ये खूप ताकद आहे. मंत्र हा ब्रह्म आहे. एक मंत्राची शक्तीने परमात्मा प्राप्त होऊ शकतो, एक मंत्राच्या शक्तीने शत्रू संहार होऊ शकतो. हा शब्द आहे, शब्दाचा समूलाच मंत्र बोलतात. तर मंत्र कसं काम करतो? हा मी शब्द, हे जे प्रवचन मी देतो आहे हा पण एक मंत्रच आहे. का की शब्दाचा समूह झाला तेव्हा तुम्ही तो अंगीकार करू शकता. ही माझी व्हायब्रेशन्स तुमच्यापर्यंत पोहोचू शकते, म्हणून तुम्ही चित्त प्रकारे तुम्ही ते ऐकू शकता.
पण आपल्या शास्त्रामध्ये बीजमंत्राची खूप मोठी भूमिका आहे. आपण जे बाराखडी बोलतो, क ख ग घ ग च छ, या एक एक शब्दाला अर्थ आहे. पण तो शब्द कसा बोलावा, कसा वापरावा, कशा पद्धतीने बोलावा आणि कोणत्या लयमध्ये बोलावा, ही मोठी शिकवण आहे, ही शिकायला पाहिजे. आज समजा की 10 लोक माझ्यावर दौडून आले आणि पेलवाने हट्टेकट्टे आहे, ती मी एकटा काय करू शकेल का त्यांना? नाही करू शकत. पण मी माझ्या मंत्राच्या माध्यमाने एकच मंत्र बोलतो मी, हुम, एक शब्द पूर्ण वातावरणामध्ये भयभीती तयार केली. बोलण्याची पद्धत कशी असावी, मंत्र कसा असावा आणि कोणता असावा, ही शब्दाची जर समज तुम्हाला झाली तर निश्चित तो मंत्र सिद्ध होतो. त्या मंत्राच्या अधिष्ठित देव असतात, ते तुम्हाला सहाय्य होतात आणि तुमचे जे पण कर्म आहे ते कर्मचे दोष तुमचा टाळतात, ते तुमचे दुःख टाळतात, तुमचे शत्रू टाळतात. जरूर आहे त्या मंत्राची शिकवण घ्यावी. त्याच्यासाठी आयुष्यात गुरु बनणं आवश्यक आहे. गुरुशिवाय गती नाही. या संसारामध्ये गुरुशिवाय गती मिळत नाही कधी. कसाही असो, जीव कोणताही पामर असो, बुद्धिवान असो की बुद्धिहीन असो, त्याला आयुष्यात गुरु पाहिजे. असा कोणताही देव नाही की त्याला आयुष्यात गुरु नाही. सगळ्यांना जेव्हा देवांना गुरु लागतो तर मनुष्याला लागायला भाग आहे की नाही? तर तुम्ही जेवढे संतांना भेटता, तीर्थयात्राला जाता, तिकडे कोणतेही संत तुम्हाला वाटत असेल की नाही हे संत मला मारणारे आणि तारणारे आहे, त्या संताचे चरण पकडावे आणि त्यांच्याकडनं गुरुमुख व्हावं. आणि ज्या दिवशी तुम्ही गुरुमुख झाले त्या दिवशी तुमचं नवीन जन्म झाला असं समजायचं आणि तुमचा दुःखाचा कष्ट तो निश्चित तो गुरु हरतील. जरूर आहे की तुमचं समर्पणची भावना त्या गुरुप्रतीची असावी. समप्रकारे अर्पण ते समर्पण, समप्रकारे अर्पण करावं. गुरुनी गुरुमंत्र देऊन गुरुमुख करून तुम्हाला तो समर्पण केलं, पण तुम्ही त्यांना शिष्य बनवून जर समर्पण केलं तर निश्चितही तुमच्या आयुष्याचा उद्धार होईल, तुमची आत्माचा कल्याण होईल. और निश्चितही येणारा कलयुगामध्ये तुम्ही स्वर्ग त्या शरीर जेव्हा सुटेल तिथपर्यंत, कलयुग संपेल तिथपर्यंत तुम्ही स्वर्गामध्ये बसून राहाल.
कारण की कलयुगमध्ये कोणी मोक्षमध्ये जाऊ शकत नाही. हे शास्त्राचा, वेदांचा उल्लेख आहे की या कलयुगमध्ये कधीही कोणी मनुष्य, कोणी जीव मोक्षमध्ये जाऊ शकत नाही. येणारा परत त्रेतायुग परत येईल, सतयुग येईल, द्वापरयुग येईल, तेव्हा त्याच्यामध्ये लोक परत आपण परत संसारामध्ये येऊ आणि तिकडनं आपण मोक्षाला जाऊ. पण जिथपर्यंत कलयुग एवढा खराब आहे की ज्याची कल्पना तुम्ही करू शकत नाही कधी. अरे कलयुग तर जाऊ दे, या 2025 आणि 26 मध्ये तुम्ही बघा, खूप त्राईमान होईल या दुनियामध्ये. एवढं युद्ध छिडेल की त्याची कल्पना पण मनुष्य करणार नाही. एवढे परमाणु बम फुटतील की महिन्या 2 महिन्यापर्यंत सूर्याची किरणे दिसणार नाही. हे माझे वाक्य तुम्ही टेप करून ठेवा. युद्ध छिडतील भारतादेशमध्ये तर तुम्ही सांप्रदायिक दंगे होतील मोठ्या प्रमाणात. समुद्र आपली मर्यादा सोडतील, जंगलाचे पशु गावामध्ये शहरमध्ये यायला सुरुवात होईल. अन्नधान्य कमी पिकेल, भाव अति खूप वाढेल त्या दिवशी अन्नाचा भाव. म्हणून जेवढं अन्न तुम्ही साठवून 2 वर्षासाठीचं साठवू शकतात असेल तर 2 वर्षासाठीचं अन्न साठवून ठेवावं. पाऊस कमी होईल, गरमी अति वाढेल. पाणी साचवून ठेवा, बाहेर फेकू नका, जास्त उडवू नका. पावसाचं पाणी जमिनीमध्ये साचवून ठेवा. हे आज तुम्हाला माझे शब्द अतिशयोक्ती वाटत असेल, पण येणाऱ्या समयामध्ये तुम्ही आठवण करणार की महाराजजी ते सांगून गेलेले खरे सांगून गेलेले. का की आजपर्यंत मी जेव्हापासून मी हिमालय सोडून परत आलेलो आहे, जेव्हा जेव्हा मी ही भविष्यवाणी केलेली आहे तेव्हा तेव्हा ती घटना घटित झालेली आहे. तर मी अतिशयोक्ती करत नाही. तुम्ही बघा, मी आता 2024-23 मध्ये यज्ञ होता आमचा इकडे, त्या यज्ञामध्ये मी सांगितलं सगळ्यांना काय काय होणार आहे आणि तशीची तशी वस्तू परत घटत चाललेली आहे. तर तुम्ही पण त्या गोष्टीला लक्ष द्या आणि आपल्या जीवनामध्ये सुखाचा वेळ येऊ द्या. सुख कधी येतो? जेव्हा घरामध्ये शांती असते.
घरामध्ये प्रेम असते, घरामध्ये साफसफाई असते, त्या घरामध्ये सुख असतो, लक्ष्मी असते, देवाचा वास असतो, संतांचं आगमन होतं. आणि सगळ्या पुरुषांना मी एक माझ्या मनाच्या अंतःकरणापासून तुम्हाला सांगतो, तुमची बायको म्हणजे घराची लक्ष्मी आहे, त्या घराची लक्ष्मीचा अपमान कधी करू नका. आणि ज्या ज्या व्यक्तींनी लक्ष्मीचा अपमान केलेला आहे त्या घरी लक्ष्मी कधी थांबली नाही. भले ते बरोबर नसेल, बोलू नका, तुम्ही अपमान करू नका चार लोकांसमोर, त्यांचं मुलासमोर त्यांचा अपमान करू नका. आणि सगळे स्त्रियांना पण हे पण सांगतो की चार चौघामध्ये तुम्ही स्वतःच्या पतीचं, तुमच्या परिवाराचं कधी एक दुसऱ्यांना सांगू नका, का की घरामध्ये शांती तुमच्या एक दुसऱ्यांच्या सहयोगानेच होईल. म्हणून घराची शांती पाहिजे, सुख पाहिजे, धन पाहिजे, तर घरामध्ये शांती आणि प्रेमाची भाव ठेवा. जर घरामध्ये प्रेम आला तो शांती पण येईल, लक्ष्मी पण येईल, सगळं येईल. घरामध्ये प्रेम ठेवा. पण प्रेम कसला असावा? प्रेमाची पण परिभाषा खूप मोठी पण आहे आणि खूप लहान पण आहे. प्रेम म्हणजे काय? आत्मा आणि आत्माचा मिलन हा प्रेम आहे. आणि जे प्रेमामध्ये काय पण घेण्या देण्याची जर व्यवहार झाला की मी हे करेल आणि तू ते करेल, मी तुम्हाला हे प्रेम करतो, तू मला हे प्रेम करतो, तू मला हे दे, तो प्रेम नाही, ती वासना आहे. प्रेम हमेशा देत असतो, घेत कधी नसतो. जर तुम्ही प्रेम करत असाल तर एक दुसऱ्याची आत्माशीच करा, शरीर तर निश्वर आहे. म्हणून आम्ही कोणी संत जातपातीला कधी मानत नाही. का नाही मानत? का की आम्ही संत आहे, महात्मा आहे. महात्मा काय करतो? सगळ्यांची आत्मा बघतो, शरीर नाही. जो शरीर बघायला गेले आम्ही महात्मा लोक, तर त्या वेश्याच्या कोठ्यावर बसलेले तो दलाल आणि आमच्यामध्ये पण काय फरक राहणार नाही. म्हणून सगळे संत हे सगळ्यांची आत्मा बघत असतो, शरीर नाही. म्हणून तो आत्मा आणि आत्मा जेव्हा एकत्र जाते तेव्हा तो परमात्मा घडत असतो आणि तो परमात्मा समोर येत असतो. आणि परमात्मा जर जवळ आला तर निश्चित आपल्या जीवनाचा पण उद्धार होत असतो. म्हणून संत समागम करावा, गुरुचरणी बसावा, गुरूंनी दिलेले वाक्याचा उपदेश जे पण देत असतात त्याचं पालन करावा, तर निश्चित तुमचा जन्म साकार होईल, आमचं पण इकडे येणं साकार होईल.
जास्त मी आता तुम्हाला काही प्रवचन देण्यात का की वेळ झाली आहे, तुम्हाला पण भूक लागत असेल. आमच्यामध्ये एक म्हण आहे की भूके पेट भजन न हो गोपाला, ले तेरी कंठी ये तेरी माला. तो कंठी तो पहनी नहीं है, फिर भी जिसने भी पहनी है उसको भी भूख तो लगी होगी. तो जास्त वेळ घेत नाहीये, पण तुम्हाला जाता जाता माझ्या शब्दाला विराम देता देता अगोदर तुम्हाला असा एक मंत्राचा प्रयोग करून दाखवतो इकडे तुम्हाला, की तुमच्या जीवनामध्ये कुठेतरी दुःख असेल, कुठेतरी तुमचं कार्य थांबलेलं असेल, ते चालू होईल आणि दुःख नाहीसा होईल. पण प्रेम भावना ठेवा आणि माझ्या या मंत्रावर अटूट श्रद्धा ठेवा, निश्चितच तुमचा आत्माचा कल्याण होईल, तुमचे दुःख नाशी होईल. इथपर्यंत की तुमच्या घरामध्ये कोणी कामण टुणा नजर टोटका काही केलेला असेल तोही नाहीच होईल. त्याच्यासाठी तुम्हाला एक प्रयोग करायला लागेल. करणार तुम्ही लोक? किती लोक करणार आहात? डोळे बोटावरती करा. तर तुम्ही आपल्या आपल्या स्थानावर उभे राहा आणि दोघा हात वरती करून घ्या. ओम मणिभद्रदेवाय भैरवाय रक्तोष्टाय त्रिनेत्र चतुर्भुजाय वासकुहस्ताय नागकर्णकुंडिलाय सिद्ध्योपवीत मंडिताय. ओम ह्रीं मा मा क्रू क्रू आवेशे आवेशे स्तोभ्य स्तोभ्य हर हर सिद्ध सिद्ध खलु खलु अवतर अवतर क्षमलु क्षमलु भमलु चंद्रनाथ ज्वाला मान्य जनुकर पासनाथ तंग धरणेंद्र पद्मावती आज्ञा देव नागपक्ष गंधर्व ब्र राक्षस रण भूतादीन रतिकाम वलिकाम हेतुकाम ब्राह्मण क्षेत्रीय वैश्य शुद्ध भवांतरी सर्वग्रहणाविषय सर्वग्रहणाविषय नागग्रहणाविषय नागग्रहणाविषय अवतर अवतर धुनु धुनु कंपै कंपै शिष्य चाले शिष्य चाले गात्रम चाले गात्रम चाले बाहू चाले बाहू चाले पादम चाले पादम चाले करपलावन चाले करपलावन चाले. ओम क्रॉम ह्रीं क्रीम आकाशगामिनी विद्यापति स्वरूपम च ते आवतो जातो वाटको बांधू छल को बांधू छिद्र को बांधू इष्ट को बांधू मूठ को बांधू ताव तिचारा को बांधू कुवा को बांधू कुवा को पोकर को बांधू हाड़ को बांधू हैया को बांधू झूठ को बांधू जटाट को बांधू झट को बांधू पशु को बांधू नाक को बांधू दूध को बांधू दुआत को बांधू भूत को बांधू प्रेत को बांधू प्रसाद को बांधू आतो जातो वात स्वरूपम च मुठ को बांधू मठात को बांधू घट को बांधू घटात को बांधू झूठ को बांधू जुगात को बांधू ओम ठात को बांधू ठुगात को बांधू सर्व शत्रु को बांधू ख ख ख ख ख खादे वादे सर्व दुष्ट विग्रह नाशे नाशे सर्व शत्रु ख ख खादे खादे सर्व दुष्ट रूपम च ते बगलामुखी स्वरूपम च ते स्थात स्वरूपम च ते ओम हलिम बगलामुखी सर्वदुष्टानं वाचम मुखम पदम संयम जीवाहम किलयम बुद्धिम विनाशे हलिम स्वरूपम च ते महाबुद्ध स्वरूपम च.
पिवंत स्वरूपं च पर्वताकारी परिस्वरूपं च ते ओम क्षम क्षाम क्षीं क्षुं क्षम क्षम स्वरूपे भरत स्वरूपं च ते वेदा स्वरूपं च जातक उपरि चिंते चिंतावे जडे जरावे उपरि कोट काम टुणा नजर टोटकामध्ये छलमध्ये चित्रामध्ये इष्टमध्ये मुठमध्ये तावते जरामध्ये परिकृत दोष नाशनम परिहर परिहर पदावती सहित आहे. आत्मचक्षु भूचक्षु डाकिन चक्षु सर्व लोकचक्षु आत्म कस हन्न हन्न दह दह पच चच विद्धि बिंदी ओम ह्रीं ह्रीं क्लीं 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 ब्लूं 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 ओम सम सम साम सीम सुम स स्वरूपं च ते विद्या स्वरूपे ओम ध्रम ध्राम ध्रीं ध्रुम ध्रीं ध्रम दोष दस दुर्जटे पत्नी स्वरूपे वाद स्वरूपं च वाग्वादिनी ते प्रणते ओम प्राम प्रीम प्रूम प्रेम प्रम प्रस्वरूपं च ते महादेवादा स्वरूपे ओम धमवल्यम धमवल्यम चमवल्यम चमवल्यम कर्मवल्यम कमवल्यम धर्म स्वरूपं च ते ओम समवल्यम समले दीपय दीपय द्रापय द्रापय धुपय धुपय ओम पवित्र स्वरूपं च सर्वशत्रुघात स्वरूपं च ते नाशेत स्वरूपं च ते अंत स्वरूपं च ते विद्यास्वरूपं च निमिष स्वरूपं समृद्ध स्वरूपं च ते महद स्वरूपं च ते अध्यक्ष रूपं च लोकसौचकर्दमतितरजिणे अर्यंत किति च संबिकेवली वसबमजियं च वंदे संभमभिनं च सुइं च पुपदन्तं शिरसि च वासुं च विमणि च धमसन्ति च वंदामि कुत्वरं च बलिं मोह सच्चन नमिजणि च वंदामि रटनि पासदवत्मण च एवं अभितयामि चोई समिजिनवरा तित्यरं पसनु कित्या वंद्यामि हज लोकसमाज सिद्धार कमलं सामयमंतनि च चंदेश्वरीं राज संपैसा सागाव गंभीरा सिद्धा सिद्धि मावदी संदेश पलत स्वरूपं च ओम प्राम प्रीम प्रूम प्रूम पाप नसित रूपं च ते स्वरूपं च ते ओम धृ स्वरूपं च ते धृतात धृत स्वरूपं च धृत स्वरूपं च पृथ्वीमध्ये देव भूत पिशाचादी सर्व दोष निवारण स्वरूपं च ते ओम क्लाम क्लीम क्लूम क्लम तत्स्वरूपं च ते ओम ह्रीं ह्रीं हुम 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 फट स्वाहा. दोघं हात घासा, जेवढा जोरात असेल ते घासा, जेवढं जोरात घासू शकतात तेवढं घासा आणि डोळापासून खाली पायापर्यंत त्याला फिरून घ्या. ओम धोम शांती रिक्षुकुम शांती शांती रोषभे शांती सामा शांती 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 सर्व सर्व शांती. शांतीनाथ को की जो जाप कोड भवोरा कापे पाप. शांतीनाथजी मोटा देव सुरनर सारे जेनी से दुख दारिद्र जावे दूर सुख संपत्ती होवे भरपूर ठग फांसी राजावे बाग बढ़ती होवे शीतळ आग 14 राजलोक में कीर्ति गणी शांति जिनेश्वर माते धणी जो जावे प्रभु जिन राजा देवे अधिकुमार गढ़ गुमड़ पीड़ा मिट जाए देखी दुश्मन लागे पाए सगड़ो भांगे मन्नो ब्रह्म पाम्या संकित काप्या कम सुनो प्रभु मोरी अरदास हूँ सेवक तमे पूर्वास मुझ वंचित काज करो चिंता हरती विघ्न हरो मेटो मारो आड़ जंजाळ प्रभु मुझने तू न्याळ आपरी कीर्ति ठामो ठाम आप सितारो प्रभु मारा काम जो नित प्रभु जी ने रटे मोती बंदा कुला कटे चेपलावन दोनों जड़ जाए विष औषधि कट जावे चाहे पीड़ो कमड़ो जर जरे शांति जिने सरसाता करे गर्मी व्याधि मिटावे रोग शरण मित्र नो मड़े संयोग एवो देव न दिसे और नहीं चाले दुश्मन को जोर लुटारा सब जावे भाग दुर्जन पीटी होवे दास. शांतिनाथरी कृपा गणी कृपा તમે ત્રિભુવન ગણી અરજ કરું છું જોડી હાથ રાખશું નહીં કોઈ છાની વાત દેખી રહ્યા છો પોતે આપ કાટો પ્રભુજી મારા પાપ તુમ સંજગમાં નહીં કોઈ તુમ ભજવાથી સાતા હોય તુમ પાસ ચલે ના મરકી રોગ તાવ તજેરો નાખે તો મારી મીઠાઈ કીધી પ્રભુ શાંત તુજ ગુણોનો નહીં આવે અંત તુમને સમરે સાધુ સતી તુમને સમરે જોગી હતી કાટો સંકટ રાખો માના વિચડ બદલો આપો સ્થાન સંવત 1894 જાન દેશ માવડો અધિક વખાણ શેર જાવરા ચેતર માસ હું પ્રભુ તુમ ચરણો કો દાસ ઋષિ રઘુનાથજી કીધો છંદ કાટો પ્રભુજી મારા પણ હું જો પ્રભુજીની વાત મુજા આતી ચિંતા સ્વીકાર. ઓમ શાંતિનાથ ભગવાન મમ સર્વ કષ્ટ નિવારય નિવારય કૃ કૃ સ્વાહા.
अपने अपने स्थान को ग्रहण करा. आता रोज घरामध्ये एक माळा खाली नियम घ्या. आज एवढं संत समागम झालेला आहे आणि एक नियम घ्या खाली की रोज एक माळा तरी करावी चामुंडा मंत्राची. मंत्र आहे एम रीम क्लीम चामुंडाय विच्चे. पाहिजे तर आपला मोबाईल उघडा आणि तो टाईप करून घ्या, मी परत बोलतोय. पहिले माझ्याबरोबर तुम्ही बोला, तसं टाईप पण होईल. एम रीम क्लीम चामुंडाय विच्चे.
चामुंडाय विच्चे.
एम रीम क्लीम चामुंडाय विच्चे.
एम क्लीम
एम क्लीम चामुंडाय विच्चे.
क्लीम चामुंडाय
एम रीम क्लीम चामुंडाय विच्चे. एम रीम क्लीम चामुंडाय विच्चे. या मंत्राचा अर्थ आहे, एम हा सरस्वतीचा बीजमंत्र आहे. या ब्रह्मांडाचा जेव्हा विस्फोट झाला त्या विस्फोटामधनं जो पहिली जी ध्वनी आली ती एमची आली. लहान बाळ पण आपल्या घरामध्ये जेव्हा आईच्या पोटातनं जेव्हा बाहेर येतो, या सृष्टीला जेव्हा बघतो तो पहिला शब्द पहिला शब्द हाच एम बोलतो तो. हा सृष्टीचा नियम आहे, हा सरस्वतीचा बीजमंत्र आहे एम. रीम मंत्र हे मा भगवती महालक्ष्मीचा बीजमंत्र आहे. क्लीम हा भगवती महालक्ष्मीचा मंत्र आहे. आणि ही एम, रीम आणि क्लीम ही त्रिगुणात्मक शक्ती सरस्वती, महालक्ष्मी आणि महाकाली जेव्हा एकत्र होते तेव्हा चामुंडा, चंड आणि मुंड हे आपल्यामध्ये राहिलेला अहंकार आणि दोष हे दोघांचा नाश करत असतो. हा चंड आणि मुंड नावाचे दोन दैत्य आपल्या शरीरात आहे, जीवनात आहे, त्याचा नाश करत असतो. आणि ती जेव्हा नाश करते निश्चित आपला जीवन उद्धार होतो, धन धान्याने भरपूर होतो, सुख शांती चैतन्य आनंदी आनंद असतो आपल्या घरामध्ये आणि कुठेही शत्रूचं नामोनिशान लांब लांबपर्यंत असत नाही. म्हणून या मंत्राचं नामस्मरण नित्य प्रतिदिन करावा असं शास्त्र सांगितलंय. शास्त्रामध्ये सांगतात की कलो चंडी विनायको, या कलयुगामध्ये चंडी आणि विनायक हाच साक्षात देव तुम्हाला पावणारा देव आहे. म्हणून कलयुगमध्ये चंडी नावाचा नामस्मरण हा हरेक प्रत्येक मनुष्याने आणि जीवनाने करावं. म्हणून हा चंडीपाठाचा पहिला बीज मंत्र आहे, एम रीम क्लीम चामुंडाय विच्चे. हा मंत्राचा जाप करावा, निश्चितच आपले दुःख दूर होणार, याच्यामध्ये संशय जरा पण घेऊ नये. तुम्ही प्रयत्न करा, एक महिना करा आणि तुमचे दुःख दूर नाही झाले तर मला सांगा की गुरुजी तुम्ही येऊन बोलून गेले, चुकीचं बोलून गेले. खूपच तुम्हाला आज माहीत नाही, मी मंत्र कधी देत नाही तो, तरी मी तुम्हाला तुमच्या प्रेमाच्या पोटी येऊन की तुमच्या आकर्षणाने मी हा मंत्र तुम्हाला आज दिलेला आहे इकडे. तर तुम्ही त्या मंत्राचा उपयोग करा आणि आपल्या जीवनाला सुखी करा. हेच सगळं सांगून मी माझ्या शब्दांना इकडे विराम देतो आणि तुम्हाला सगळ्यांना आज मनापासून आशीर्वाद देतो आणि मा भगवतीला सांगतो की तुमच्या घरामध्ये सुख आणि संपत्ती, ऐश्वर आणि निरोगी शरीर राहू दे, हीच माझा आशीर्वाद.
जय गुरुदेव. धन्यवाद महाराज. मंडळी, माणसाचं शरीर पोचतं त्या आईने दिलेल्या भाकरीवर.